नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, शेवटची भेट. माझ्या आयुष्यातील सर्वात प्रेमळ व्यक्ती आणि माझ्यावर जास्त प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आजी होती. आजी म्हटलं की सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय. आजीचं नाव जरी काढलं तरी प्रत्येकाला आपलं बालपण आठवल्याशिवाय राहणार नाही. माझंही तसंच आहे. माझ्या लहानपणापासून माझी आजी म्हणजे वडिलांची आई, मी घरात मोठी असल्याने माझे लहानपणापासून खूप लाड करायची. मला कधीही काहीही लागू देत, आजीला सांगितलं ना मला ते मिळायचंच. माझ्या बालपणात मी खूपच हट्टी होते. मला एखादी वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजेच असायचं. वडिलांजवळ फार हट्ट नाही करायचे, पण आजीकडे जे काही मागितलं की ते ती मला घेऊन द्यायची. माझे आजोबा एअरफोर्समध्ये सर्व्हिसला होते. आजी मला लहानपणी शूरवीरांच्या आणि थोर नेते यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी जे बलिदान दिले त्या कथा, इतिहासातील गोष्टी असं बरंच तिच्याजवळ असलेले ज्ञानभांडार ती मला सांगायची. मलाही ते ऐकताना खूप छान वाटायचं. लहानपणीची दिवाळी अजूनही आठवते. दिवाळी महिना असतानाच आजी मला आणि माझ्या भावंडांना ड्रेस घेऊन द्यायची. मी तर सगळीच शॉपिंग तिच्याकडूनच करवून घ्यायची. अजूनही आठवते, मी शाळेत जाणार म्हणून तिला खूप आनंद झाला. तिने मला सगळं शालेय उपयोगी साहित्य आणून दिलं. मलाही नवीन ड्रेस, सगळं नवीन घेतलेलं बघून मनाला खूप छान वाटलं. नंतर शाळेत जाऊ लागले तेव्हा मी हुशार होते. वर्गात पहिला नंबर. एखाद्या स्पर्धेत भाग घेतला आणि नंबर आला की तिला मी सांगायचे. तिला खूप कौतुक वाटायचं. ती दुसऱ्यांना सांगायची आणि मला काहीतरी बक्षीस द्यायची. मला तिच्यामुळे प्रोत्साहन मिळायचं. नेहमी सांगायची मला, मुलीने कधीही शिकून स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. लग्न तर प्रत्येकाला चुकत नाही, पण कधी काय होईल पुढे माहीत नसतं. म्हणून मुलीने खंबीर असायला हवं आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आजीच्या खूप आठवणी आहेत. तिच्या हाताला छान चव होती. दिवाळीचा फराळ तर विचारायलाच नको, खूप छान टेस्टी बनवायची. कुठलाही पदार्थ व भाजी असू देत, तिच्या हाताने छान चविष्ट व्हायची. मी मोठी झाले, जॉबला लागले तेव्हा ती नाशिकला असायची. तिला भेटायला जायचे. सुट्टी असली की 3-4 दिवस आजी आजोबांना भेटायला जायचे. असेच दिवस जात होते. कोरोना आला, नंतर भेटणंही कमी झालं. कुणी कुठेही जाऊ शकत नव्हते. फक्त फोनवरच बोलणं होत असे.
त्या पिरियडमध्ये वडील तर खूपच आजारी पडले. देवाच्या कृपेने ते बरे झाले. आजी आजारी नव्हती, सगळं ठीक होतं. ती थकली होती, पण स्वतःचं काम स्वतः करायची. कोरोना कमी झाला तेव्हा आजीला भेटायला जावं असा विचार करत होते. तो दिवस मला अजूनही आठवतो. 25 जानेवारी, साधारण 2 वर्षांपूर्वी. रात्री आत्याचा फोन आला मला. ती आजीला भेटायला नाशिकला गेली होती. आजीला थोडं विकनेस वाटत होतं म्हणून आत्याने तिला हॉस्पिटलला नेलं. तशी ती बरी होती. मी आत्याला म्हटलं, तू आजीला भेटायला गेली आहेस तर मीही आजीला भेटायला उद्या येते. ती म्हणाली, ठीक आहे, मी आहे तर ये तूही, तिलाही तुला भेटायचं आहे. मी हो म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी जायची तयारी करू लागले. पण त्याच पहाटे आत्याचा फोन आला की आजी गेली. मला खूप वाईट वाटलं. कोरोनानंतर तिला भेटायचं होतं, बोलायचं होतं, पण सगळं राहूनच गेलं. आमची भेट होण्याआधीच ती हे जग सोडून गेली होती. याला नेतीच म्हणावी लागेल. आपल्या हातात काही नसतं. जन्म झाला म्हणजे मृत्यू एक ना एक दिवस येणारच, पण कधी नि केव्हा हे आपल्याला माहीत नसतं इतकंच. या 26 जानेवारीला आजीला जाऊन 2 वर्ष झालेत. खरं तर तो दिवस मी कधीही विसरू शकत नाही, कायम आठवणीत राहील. यावर्षी असा संकल्प केलाय की पहिलं आपल्या जवळच्या माणसांना भेटायचं, बोलायचं आणि त्यांना वेळ द्यायचा. आयुष्याचा आपला प्रवास कधी संपेल हे कुणालाही माहिती नसतं. सगळं नियतीच्या हातात असतं. आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.